जिल्हा प्रशासनाच्या सहकार्याने अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्था बुलढाणा जिल्ह्यात राबविणार बालविवाहाविरुद्ध मोहीम. नांदुरा, अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील बाल हक्काचे संरक्षण आणि बालविवाह निर्मूलन करण्यासाठी काम करणारी स्वयंसेवी संस्था अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन सादर केले, ज्यात दिवाळी ते सव्वीस जानेवारी या कालावधीत जिल्ह्यात बालविवाहाविरुद्ध गहन आणि व्यापक मोहीम सुरू करण्यासाठी सहकार्य मागितले आहे. निवेदनात म्हटले आहे की, केंद्र सरकारच्या बालविवाह मुक्त भारत मोहिमेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि जिल्हा प्रशासनाच्या नेतृत्वाखालील ही विशेष मोहीम बुलढाणा जिल्ह्यात मिळालेल्या यशांना आणखी गती देण्यासाठी आवश्यक वाटत आहे. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने म्हटले आहे की, जिल्ह्यात बालविवाहाची समस्या अजूनही कायम आहे आणि या पार्श्वभूमीवर दिवाळी ते सव्वीस जानेवारी या कालावधीत जिल्ह्यात बालविवाहाविरुद्ध व्यापक मोहीम सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासनाचे सहकार्य मागितले आहे. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट he just rights for children J R सीची भागीदार आहे, जी देशातील चारशे पन्नासहून अधिक जिल्ह्यांमध्ये बाल हक्काची सुरक्षा आणि संरक्षणासाठी काम करणाऱ्या दोनशे पन्नासहून अधिक स्वयंसेवी नागरिक समाज संघटनांचे सर्वात मोठे नेटवर्क आहे. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटचे अध्यक्ष संगीता गायकवाड म्हणाल्या की, आम्हाला वाटते की बालविवाह मुक्त भारत मोहिमेच्या यशामागील सर्वात मोठे कारण म्हणजे कायद्याची कठोर अंमलबजावणी आहे आणि यामुळे लोकांच्या मानसिकतेत बदल झाला आहे. त्या पुढे म्हणाल्या की, बालविवाह मुक्त भारत मोहिमेच्या यशाने हे सिद्ध केले आहे की सरकार आणि समाजाने एकत्र काम केल्यास बालविवाह रोखणे शक्य आहे. या मोहिमेत अग्रस्थानी असलेल्या जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनने जे आर सी गेल्या दोन वर्षात सरकार, पोलीस आणि प्रशासनाच्या पाठिंब्याने देशभरात सुमारे चार लाख बालविवाह रोखले आहेत आणि थांबवले आहेत. या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की जिल्हा प्रशासनाने एक परिपत्रक काढावे, ज्यामध्ये लग्न समारंभ संबंधित सर्व पुजारी जसे की पंडित, मौलवी, भंतेजी, पादरी आणि इतर, तसेच बँडवाले, हॉल मालक, कॅटरर्स यासारख्या इतर सेवा प्रदात्यांना स्पष्टपणे निर्देश दिले जातील की बालविवाहात कोणत्याही प्रकारची मदत बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. या निवेदनात अशा ग्रामपंचायतीची नावे देखील मागितली आहेत जिथे मागील एक वर्षात एकही बालविवाह झाला नाही. जिल्हा प्रशासनाने ओळखलेल्या अशा ग्रामपंचायतींना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून त्यांना पुढील वर्षी बालविवाहमुक्त घोषित करता येईल. शिवाय या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाहांचे अहवाल आले आहेत, तेथे जागरूकता मोहिमा सुरू कराव्यात. बालविवाहाला कोणत्याही प्रकारे समर्थन, मदत करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल, अशा प्रकारचे परिपत्रक जिल्हा प्रशासनाने काढावे, अशी मागणी करण्यात आली आहे. यावर बोलताना संगीता गायकवाड यांनी सरकार, जिल्हा प्रशासन आणि इतरांकडून मिळालेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. गेल्या वर्षभरात बालविवाह रोखण्यात मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल त्यांनी सरकार, जिल्हा प्रशासन आणि पोलिसांकडून मिळालेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि बालविवाहमुक्त बुलढाणा जिल्ह्याचे स्वप्न लवकरच प्रत्यक्षात येईल आणि सव्वीस जानेवारीपर्यंत चालणारी ही मोहीम बालविवाह निर्मूलनात एक मोलाचे पाऊल ठरेल, असे सांगितले. Prime media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
विवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर
मी बुलढाणेकर अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाह करणार नाही.
अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष सहभागी होणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर.
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर.